पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगलीचे प्रख्यात स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर बाळासाहेब शामराव चोपडे यांचा त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील सामाजिक कार्याबद्दल विशेष सन्मान प्रशासनाच्या वतीनं करण्यात आला होता. या सन्मानाच्या प्रित्यर्थ तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीतर्फे विशेष सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर चोपडे यांनी गेली तीस वर्ष सातत्यानं सेवा देत आतापर्यंत तब्बल दीड लाखाहून अधिक बिनटाका स्त्री नसबंदी शस्त्रक्रिया मोफत केल्या आहेत. ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना सुरक्षित आणि निस्वार्थ सेवा पुरवण्याचं त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी डॉक्टर चोपडे यांच्या तीन दशकांच्या वैद्यकीय सेवेचा आढावा घेत समाजोपयोगी कार्याचं कौतुक केलं. आरोग्यसेवा ही व्यवसायापलीकडे जाऊन खरी समाजसेवा ठरते, हे चोपडे यांच्या कार्यातून सिद्ध होते, असं ते म्हणाले. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर चोपडे म्हणाले, समाजसेवा हेच माझ्या आयुष्याचे ध्येय आहे. रुग्णांच्या चेहऱ्यावरचं समाधान हीच माझी खरी संपत्ती आहे. आगामी काळातही मी अशाच पद्धतीनं समाजोपयोगी कार्यात सक्रिय राहीन, असंही त्यांनी यावेळी बोलताना नमूद केलंय. हा सत्कार सोहळा तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीचे प्राचार्य डॉक्टर डी डी चौगले यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे संचालक सर्वश्री मिलिंद भिलवडे, महावीर चौगुले, अजित फराटे तसंच प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.